आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. रायगड प्रेस क्लबच्या उपक्रमाअंतर्गत आयोजित शेताच्या बांधावर शेतकऱ्यांचा सन्मान हा सोहळा कर्जत प्रेस क्लबच्या वतीनं 4 जुलै रोजी कर्जत तालुक्यातील जिते आणि चोरवळे या गावांमध्ये पार पडला. यावेळी जिते येथील शेतकरी रवींद्र जाधव आणि चोरवळे येथील शेतकरी श्री कोंडीराम धुळे यांचा शेताच्या बांधावर सन्मान करण्यात आला. रायगड प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष संजय मोहिते आणि कर्जत प्रेस क्लबचे अध्यक्ष गणेश पवार यांच्या हस्ते या शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास वाकस कृषी विभागाचे सहाय्यक कृषी अधिकारी श्री सतीश सपकाळ तसंच कळंब विभागाचे कृषी अधिकारी श्री अनिल रुपनवर उपस्थित होते. त्यांनी कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती उपस्थितांना दिली. यावेळी जिते आणि चोरवळे या गावांचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याशिवाय कर्जत प्रेस क्लबचे सदस्य विजय मांडे, दरवेश पालकर, राहुल देशमुख, अनिल गवळे, संजय अभंगे, जयवंत हाबळे, आनंद सपकाळ, मोतीराम पादीर, गणेश मते, दीपक पाटील, ज्ञानेश्वर बागडे, विपुल माळी, सामाजिक कार्यकर्ते गोरख शेप, पोलीस विभागातील अंकुश काकडे तसंच कर्जत प्रेस क्लबचे आजी माजी पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.